नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकायला सुरुवात केलेला आहात Firati Gosht. ही गोष्ट कुठं बाहेरची आहे किंवा इकडची तिकडची नाही आहे, तर आपल्याच अवतीभोवतीची असते आणि आपल्याच सभोवताली ही गोष्ट वावरत असते, भटकत असते. त्याच गोष्टी आपण उचलतोय आणि सांगतोय. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मध्यमवर्गीय लोकांना आहे ना, म्हणजे जे नागरिक असतात, जे मेहनत करतात, कष्ट करतात, टॅक्स भरतात, ही लोक प्रचंड प्रमाणात आशावादी असतात आणि या माणसांना श्रीमंतांचं किंवा श्रीमंतीचं खूप आकर्षण असतं आणि हीच लोक फसवणुकीला बळी पडतात. कारण यांना श्रीमंत व्हायचं असतंय. श्रीमंत लोक काय करतात, गाड्या कशा घेतात आणि चांगले चांगले कपडे कसे घालतात, या सगळ्या गोष्टीचं आकर्षण असतं. आणि याच आकर्षणाचा फायदा किंवा त्यांच्या त्या भोळेपणाचा फायदा ही फसवणूक करणारी लोक घेतात. म्हणजेच स्कॅमस्टर म्हणतो आपण अलीकडे त्यांना. आता ऑनलाईन झाले, भरपूर झाल्या. मधल्या काळामध्ये मैत्रेय नावाची जी संस्था होती त्यांनी एक आश्वासन दिलं होतं मध्यमवर्गीय लोकांना. आता ही घटना सोलापूरची आहे, बाकी सर्व ठिकाणी झाली का नाही माहिती नाही, पण सोलापूरमध्ये मैत्रेय नावाची एक संस्था आली आणि त्यांनी लोकांना आकर्षण दाखवलं की तुम्ही महिन्याला एवढे एवढी अमाऊंट भरत चला, म्हणजे एवढी रक्कम भरत चला आणि ती रक्कम आम्ही मल्टिप्लाय करू, गुंतवू, गुंतवून पैसा कमवू आणि 5 वर्षानंतर तुम्हाला एक प्रॉपर्टी देऊ, म्हणजे तुमच्या हक्काचं घर आम्ही तुम्हाला देऊ. आणि हे आश्वासन त्यांनी त्या लोकांना दिलं जी लोक रोजंदारीवर असतात किंवा कष्ट करतात. त्या लोकांनी त्यांच्या कष्टाचा काही भाग या मैत्रेय संस्थेवर भरोसा दाखवून भरला आणि जवळजवळ 4-5 वर्ष या लोकांनी पैसे भरले आणि त्याच्या पावत्या वगैरे सगळ्या मिळाल्या. शासनाचं काय म्हणतात ते सत्यमेव जयतेचा शिक्का विक्का असलेले सर्टिफिकेट ह्यांना दिले आणि 5 वर्षानंतरनं ते फक्त कागदच उरले त्यांच्याकडे आणि सर्टिफिकेशनच उरले. ती संस्था गायब, ती जमीन गायब आणि ज्या लोकांनी लोकांना गुंतवणूक करण्यासाठी भाग पाडलं ती लोक कर्जबाजारी झाली. अगदी तसाच काहीतरी प्रकार दादरमध्ये झालाय. आता दादरमध्ये काय घडलंय तर एक torres नावाची एक संस्था येते. त्या संस्थेनं स्वतःची ज्वेलरी शॉप म्हणजे दागिन्यांचं दुकान त्यांनी ओपन केलं आणि त्या दागिन्याचं दुकान ओपन केल्यानंतर लोकांना आवाहन केलं की बाबांनो तुम्ही आमच्या दुकानात या आणि आमच्या दुकानामध्ये पैसे गुंतवा आणि जे पैसे तुम्ही गुंतवाल त्या पैशाला प्रत्येक आठवड्याला, मी आठवड्याला म्हणतोय, प्रत्येक आठवड्याला 7% व्याजदराने तुम्हाला पैसे रिटर्न मिळतील आणि जे पैसे तुम्ही गुंतवणार आहात त्या पैशाच्याच किमतीचा तुम्हाला एक दागिना दिला जाईल. आता लोकांना काय झालं की बाबा पैसे गुंतवतोय ठीक आहे, फसवणूक होणार नाही, कारण एक दागिना देतायत ते आपल्याला, म्हणजे हिरा देतायत. त्या हिऱ्याच्या किमतीचे पैसे आपण तिथं गुंतवलेले आहेत, म्हणजे ना प्रॉफिट ना लॉस आणि आठवड्याला आपल्याला पैसे येणारच आहेत या आशेने लोकांनी पैसे गुंतवले.
आणि सुरुवातीला 7% व्याजदराने आठवड्याला पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झाल्या. पण पुन्हा त्यांनी अजून एक स्कीम आणली. आता त्यांनी लोकांना आवाहन केलं की तुम्ही अजून एक जोडीदार आणा किंवा एक माणूस आणा, कंपनीमध्ये जोडा आणि जो माणूस पैसे गुंतवेल त्या माणसाच्या मागे तुम्हाला 20,000 रुपये मिळतील. आणि लोकांनी त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या मित्रांना, असतील नसतील सगळे पाहुणे त्याच्यामध्ये पैसे गुंतवण्यासाठी भाग पाडले आणि लोकांनी सुद्धा पैसे गुंतवले आणि या वेळेला त्यांना आठवड्याला 11% व्याजदराने पैसे रिटर्न मिळायला सुरुवात झाली. आता 2 महिने पैसे मिळाले, लोकांनी तेच पैसा त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केला, वाढवला. आता ह्या सगळ्यांसाठी एक ट्रॅकिंग म्हणून त्यांनी ॲप डेव्हलप केलं, त्या ॲपवर सगळ्या गोष्टी दिसत होत्या. <laughs> आता 2 महिन्यानंतर त्या कंपनीचा मालक, ती कंपनी गायब, कंपनीचा मालक विदेशात निघून गेला आणि लोकांना त्यावेळेला कळालं की आपल्यासोबत स्कॅम झालाय. पैसे रिटर्न यायचं बंद झाल्यानंतर लोकांनी ह्यातून शहाणपण घ्यावं की जलद गतीनं पैसा कधीच मिळत नाहीये किंवा तुमच्या पैशाचा वापर ते करतायत आणि तुम्हालाच गंडवून ते निघून जात आहेत. आता मुद्दा राहिला एक महत्वाचा, तो म्हणजे जे पैसे गुंतवले त्या पैशाच्या बदल्यात एक दागिना दिला होता, हिरा, तो हिरा नकली होता, हे सुद्धा लोकांना नंतरनं कळालं. आता ज्या लोकांनी त्यांच्या नातेवाईकांना किंवा मित्रमंडळीला, पाहुण्यांना ह्याच्यामध्ये गुंतवण्यासाठी पैसा गुंतवण्यासाठी भाग पडला, आता त्या लोकांची पंचायत झालेली आहे. त्या लोकांना त्यांच्या नातेवाईकांचे पैसे परत करावे लागतील. म्हणजे किती वाईट आहे. torres नावाची जी कंपनी होती त्याचा मालक तर गायब आणि वरवरचा जो आकडा आलेला आहे 13 कोटीची रक्कम ती घेऊन फरार झालेले आहेत असं समोर आलेलं आहे. आता 13 कोटी हा वरचा आकडा आहे, हे का 13 कोटीवर थांबले असतील असं मला वाटत नाही. ह्यांच्याकडे तगडाच म्हणजे 100-200 करोड रुपयाचा माल लंपास करून हे निघून गेलेत. आणि फक्त दादरमध्ये त्यांची शाखा नव्हती, तर दादर, त्यानंतर जोगेश, म्हणजे 3-4 मुंबईमधल्या वेगवेगळ्या हॉटस्पॉट एरियामध्ये त्यांचे लोकेशन होते. म्हणजे किती आश्चर्य आहे, लोकांना फसवण्यासाठी किंवा लोक फसतात त्यांच्या त्या शॉर्ट टर्म पैसा कमवण्याच्या नादामध्ये, हे लोकांना कळत नाहीये. लोकांनी अजून शहाणं व्हावं आणि अशा भूलथापांना बळी पडू नये एवढंच सांगावं असं मला वाटतंय. कारण शॉर्टकटमध्ये कधीच पैसा येत नाही. श्रीमंतांच्या लक्झरियस लाईफकडे तुम्ही बघू नका. तुम्ही कष्ट करा, तुमचे स्किल्स वाढवा आणि त्या हिशोबाने तुमच्या स्किलच्या जोरावर तुम्ही पैसा कमवू शकाल. अन्यथा बिझनेस केल्याशिवाय, म्हणजे तुम्ही उद्योगधंदा सुरू केल्याशिवाय तुम्ही ती श्रीमंती गाठू शकणार नाही. अंटील अनलेस तुमच्या त्या उद्योगामध्ये सुद्धा काहीतरी वेगळं पण असलं पाहिजे, तुमच्याकडे ते मार्केटिंग स्किल असलं पाहिजे. तुम्ही नोकरी करून श्रीमंताची स्वप्न बघताय, भरमसाठ पैसा यावं ही अपेक्षा सोडून द्या. जोपर्यंत तुम्ही उद्योगधंद्यात उतरत नाही तोपर्यंत तुमच्याकडे पैसा येणार नाही. म्हणजे भरमसाठ पैसा जे तुम्ही ज्या आशेवर तुम्ही बसताय ते. चला, ही torresची गोष्ट आहे, म्हणजे फसवणुकीची एक गोष्ट आहे जी आता सध्या प्रचंड वेगानं फिरते. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्यासोबत काय अशी घटना झाली आहे का हे सुद्धा सांगा.